नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता याबद्दल आपण अपडेट जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 6व्या हप्त्याचं वितरण 93.26 लाख शेतकरी कुटुंबांना आधीच झालेलं आहे. आतापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये जे शेतकरी पात्र आहेत असे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आता 7व्या हप्त्यासाठी पात्र होणार आहेत. त्यापूर्वी तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन बेनिफिट स्टेटस पाहायचा आहे, तुम्ही पात्र आहात किंवा नाही. तर nsmny.mahait.org या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर जर तुम्ही मोबाईलवर पाहत असाल तर पेज अशा प्रकारे दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हेच ऑप्शन आहे, याच्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशनच्या मार्फत किंवा आधार क्रमांकाच्या मार्फत तुम्ही बेनिफिट स्टेटस पाहू शकता. आता मोबाईलवरती हे बाजूला गेलेलं आहे, तर याला व्यवस्थित करण्यासाठी वरती जे डॉट लिहिलेलं आहे त्या डॉटवरती, 3 डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईटवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी व्यवस्थित ही स्क्रीन दिसली जाईल, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी तुमचं जी बेनिफिशरी स्टेटस आहे ते व्यवस्थितपणे पाहता येणार आहे. तर तुम्ही काय करा, डेस्कटॉप साईटवरती या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा पेज या ठिकाणी असा पूर्ण दिसेल. त्याच्यानंतर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असलेला किंवा आधार रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असलेला तो तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक करचाल तसं OTPच्या मार्फत तुमचं बेनिफिशरी स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. किती हप्ते जमा झालेले आहेत, पुढचा हप्ता प्रोसेसमध्ये आहे का, सर्व डिटेल तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल. जर या ठिकाणी रिजेक्टेड असेल किंवा काही अडचणी असेल तर त्या दुरुस्त करून तुम्ही 7व्या हप्त्यासाठी पात्र होऊ शकता. धन्यवाद.